चला तर मंडळी, आज शेपूची भाजी बनवत आहे. माझ्या मुलीला शेपूची भाजी खूपच जास्त आवडते. सगळ्या भाज्यांमध्ये फेवरेट आहे तिची शेपूची भाजी. तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा, खूप छान लागते. सगळ्यात आधी तर आपण भाजी स्वच्छ अशी साफ करून घ्यायची, त्यानंतर एकदम बारीक चिरून घ्यायची. बारीक चिरून झाल्याच्या नंतर दोन पाण्याने धुवून घ्यायची. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची बारीक वाटून घ्यायची. एक कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. फोडणीसाठी जिरं टाकायचं, थोडंसं हिंग टाकायचं. त्यानंतर आपली हिरवी मिरची आणि लसूण छान असं परतून घ्यायचं. तर त्याच्यानंतर मी पंधरा मिनिटं आधी मुगाची डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. पाण्यातून काढायची आणि तीही एक मिनिटं परतून घ्यायची. एक मिनिटं परतून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये चिरलेली भाजी टाकून घ्यायची. भाजी एक मिनिटं परतून झाल्याच्या नंतर मीठ टाकायचं, पुन्हा मिक्स करून घ्यायची आणि पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं. झाकण काढल्याच्या नंतर त्यामध्ये दोन चमचे दाण्याचा कूट टाकून घ्यायचा, पुन्हा एकदा छान मिक्स करायची आणि मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक.